बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेनंतर त्याचा निषेध जो आहे तो राज्यभरातून व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि याचाच निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीकडून देखील उद्याच्या दिवशी बंद पुकारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र या निर्णयानंतर एका व्यक्तीने याच्या विरोधात एक हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि ही याचिका दाखल केल्यानंतर आत्ता काही वेळापूर्वीच जो आहे तो निकाल आलेला आहे आणि हा बंद जो आहे तो खरं तर संविधानिक नाहीये, त्यामुळे अशा प्रकारचा बंद पुकारू नये अशा प्रकारचं भूमिका घेत हा बंदाला जो आहे ती हायकोर्टाने जी आहे ती बंदी घालण्यात आलेली आहे किंवा नकार दिलेला आहे. मात्र अशा प्रकारचा बंद जर कोणी पुकारला तर त्यांच्यावर कारवाई देखील होईल अशी देखील त्यांनी माहिती दिली आहे. मात्र असं जरी असेल तरी देखील महाविकास आघाडीतील जे पक्ष आहेत त्यापैकी शिवसेनेकडून मात्र हा जो बंद आहे त्याला पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्यासोबतच काँग्रेसकडून देखील हा बंद जो आहे तो त्याला पाठिंबा देण्यात आलेला आहे असं खरं तर माहिती मिळते. आणि यामध्ये आता नेमका उद्या हा बंद होणार का हे खरं तर पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि समजा जर हा बंद पुकारला गेला तर यावर या ज्या बंद पुकारलेले जे लोक आहेत तर त्यांच्यावर कारवाई होणार का हे खरं तर पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यानंतर महाविकास आघाडीची एक पत्रकार परिषद जी आहे ती मुंबईमध्ये पार पडली आणि त्यानंतरच हा निर्णय घेण्यात आला होता की उद्याचा संपूर्ण दिवस जो आहे तो बंद पुकारला जाईल. मात्र शरद पवारांनी जे आहे ते ट्विट करत न्यायालयाचा निकाल आल्यानंतर शरद पवारांनी जो आहे तो आपला ट्विटच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि उद्याचा बंद जो आहे तो मागे घेणार असल्याचं सांगितलं गेलेलं आहे. मात्र आता महाविकास आघाडीतीलच तीन पक्षांची वेगवेगळी मतं जी आहेत ते समोर येताना पाहायला मिळतात, त्यामुळे यांच्यातील अंतर्गत धुसफूस जी आहे ती कुठेतरी आता चव्हाट्यावर येताना पाहायला मिळते. पुण्याहून मोना यानपुरे, Civic Mirror.